हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर सर्वात पहिले सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज बघा, आज नाश्त्याला आज वेगळा नाश्ता आज बनवणार आहे आम्ही. आज नवीन पद्धतीचा ढोकळा बनवणार आहे. दरवेळेस आम्ही बेसन पिठाचा म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ असतं त्याचं आम्ही ढोकळा बनवतो. तर आज बनवणार आहे रवा बेसनचा ढोकळा. तर रव्याचा बारीक रवा पाहिजे आणि बेसन, तर आमच्याकडे बारीक रवा उपलब्ध नव्हता, त्याच्यामुळे मी काय केलेलं, मोठा रवा होता तोच मिक्सरवर बारीक करून घेतलेला. थोडासा बारीक रवा होता पण तो मिक्सरवर बारीकच झाला नाही, मग थोडंसं मी ॲडजस्ट करून केलं आम्ही ते थोडंफार ॲडजस्ट. तर याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. एक वाटी बेसन पीठ, एक वाटी रवा, एक वाटी दही आणि एक वाटी पाणी, एवढंच याचं प्रमाण आहे. आणि साधा सोपा सरळ पटकन होणारा डोसा आहे, सॉरी डोसाच आला तोंडात, ढोकळा आहे. तर इथे बघा, एक एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी आपला रवा पण घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा आहे, शक्यतो एकदम बारीक रवा घ्याल तेवढा लवकर भिजतो, मुरतो. जास्त असा मोठा रवा असला तर तो कचकच लागतो, असा लागणार नाही. तर त्यानंतर मग दही आणलेलं विकत, कारण अजून तर आम्ही आमची म्हस व्याली पण अजून आम्ही दही लावायला सुरुवात केलेली नाही. तर इथं आमची गडबड चालली होती. इथं आईंची चाललेलं बघा, मिरची बिरची काढायचं, मिरची बिरची सोडून द्यायचं, लसूण वगैरे. आणि इकडे मी करत होती हे का, तर खूप वेळ झाला होता, मध्येच पाणी पण आलेलं. आणि सकाळचं उठल्या उठल्या खूप घरातली पण कामं असतात ती, जनावरांचं झाडा, शेण घाण, धारा वगैरे असतात, त्याच्यामुळे मग वेळ होऊन जातो. नाश्त्याला उशीर व्हायला लागला अलीकडं अलीकडं, का तर थंडी खूप असल्यामुळे उठायला पण उशीर होतोय त्याच्यामुळे. तर आता साहजिकच आहे उठायला उशीर होणार. <laughs> उठायला उठलेलं असतं माणूस, जागा असतं, पण गारठ्यामुळे उठू शकत नाही, असा प्रॉब्लेम होतोय. तर भरपूर कामं पण असतात सकाळची. तर इथं बघा मी पाणी भरत असल्यामुळे ते खवलेलं होतं वरती, ते तसंच राहिलं होतं. आणि माझे आमच्या दोघींची पण इथं गडबड चालू होती. आई एका साईडला अद्रक लसूण टेचत होत्या उखळामध्ये, आणि इथे एका साईडला मी हे सगळं मिक्सअप करून आईंना विचारून विचारून चाललं होतं, कारण मला एवढं काही जमत नव्हतं त्याच्यातलं, तरी पण मी तेवढं तुम्हाला दाखवत दाखवत इथं चाललं होतं. तर दोन अडीच डब्बे बघा दह्याचे फोडले, त्यावेळेस एक वाटी भरली, तरी पण मी त्याच्यामध्ये थोडंसं डब्बे धुवून पाणी ओतलं होतं, का तर पूर्ण वाटी गच्च भरलीच नव्हती ते बघा तशी. तर त्याच वाटीत मी परत एक वाटी पाणी घेतलं, थोडीशी मा मिरची बारीक चिरून आईंनी टाकली होती आणि अद्रक लसूण ठेचून टाकलं होतं. तुम्ही पेस्ट करून मिक्सरवर टाकलं तरी चालेल. आणि चवीप्रमाणे मीठ, आणि ह्याला पूर्ण एकसारखं एका डायरेक्शननी आपल्याला त्याला मिक्सअप करायचं आहे, एकदम मिक्स करायचं आहे. गाठी गुठळ्या कुठल्याही होऊ द्यायच्या नाही त्या.
तेवढ्याच तेवढ्याच प्रमाणात सगळं व्यवस्थित होतं. कुठल्याही एक्स्ट्राचं पाणी लागत नाही, काही नाही. मी मला वाटलं एक्स्ट्राचं पाणी लागेल का तर रवा फुगतो पाण्यात टाकल्यानंतर, पण जेवढं आपण प्रमाण घेतलेलं त्याच्यामध्येच ते बरोबर झालं होतं. पाणी टाकायची गरज लागलेली नाही बिलकुल. तर इथे बघा आज रवा बेसन आणि रवा बेसनचा ढोकळा आणि प्लस फुटाण्याची चटणी आज आम्ही बनवणार होतो. फुटाणे माहिती असतील तुम्हाला, भाजके चणे वगैरे असतात तसे. तर त्यानंतर बघा मी त्या बॅटरमध्ये एक ते दीड चम्मच साखर टाकली आहे. साखर टाकल्याने त्याची टेस्ट जरा वेगळी येते, फ्लेवर चांगला येतो आणि जो ढोकळा आपण खातो तो चिटकत नाही, एकदम टाळ्याला वगैरे चिटकतो बघा, असा तो कोरडा कोरडा लागतो, तसा कोरडा कोरडा लागत नाही. तर इथं मी आईंना विचारून विचारून सगळं चाललं होतं. आईंशी बोलत बोलत आमच्या दोघींचं बोलून बोलत चाललं होतं. तर एका साईडला आईंनी शेंगदाणे भाजायला टाकले होते, का तर फुटाण्याच्या चटणीमध्ये थोडेसे शेंगदाणे पण भाजत टाकायचे होते आपल्याला. तर आई मला तेवढ्यात म्हणलं तेल टाकलंस का गं? मी म्हणलं नाही. तर आई म्हणलं तेल टाक, म्हणून मी याच्यामध्ये दीड चम्मच तेल टाकलं. आणि ते तेल आपल्याला यासाठी टाकायचे का तर तो जो ढोकळा आपण बनवणार आहे तो एकदम असा स्पॉन्जी व्हावा, खातेवेळी आपल्या नरड्याला चिटकू नये आणि एकदम तोंडामध्ये असा गोळा होऊ नये, त्यासाठी आपल्याला तेल टाकायचं आहे. तर त्याच्यामध्ये तेल महत्त्वाचं आहे आणि टाकणे गरजेचंच आहे. तर इथे ते झाल्याच्यानंतर शेंगदाणे पण भाजून घेतले होते आईंनी आणि इथे बघा आईंनी शेंगदाणे पण थोडेसे भाजून घेतले होते. आणि त्यानंतर बघा फुटाणे, विकतचे फुटाणे आणले होते, ते मी तुम्हाला दाखवते की आपण फुटाण्याची चटणी बनवणार आहोत. तर ते फुटाणे बघा परत नंतर चांगले घेतले आणि त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आपण मिक्स केले होते आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले होते. तर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण नाही टाकायचं आहे, लक्षात ठेवा, आपल्याला त्याच्यामध्ये लसूण नाही टाकायचं आहे. चार पाच मिरच्या आणि आल्याचा तुकडा टाकायचा होता. तर आईंनी मला सांगितलेलं आलं घे बाबा फ्रीजमधून, मी मिरच्या घेतल्या. तर आईंनी मिरच्या पण दाखवून बघा टाकल्यात. आईंना पण सवय झाली आता दाखवून दाखवून सगळं टाकायची, का तर माझा कॅमेरा चालू असतो, आईंना माहिती असतं. आल्यानंतर आईच्यात कॅमेरा चालू असतो का, आहे का? मग मी त्यांना सांगते हो हाय नाही काय सांगते आईंना. <laughs> असं होत राहतं आमचं, चालू असतं सतत. तर अद्रक टाकलं, मिरची टाकली आणि त्याच्यानंतर मी टाकले मीठ. आणि मीठ टाकून थोडंसं एक चम्मचभर दही मी ठेवलं होतं, का तर दह्याची दही जास्त असलं तर काहीच अडचण नाही, दही टाकलं तरी चालतं. त्याच्यानंतर बघा थोडंसं पाणी थोडंसं पाणी ओतलं आणि लगेचच बघा इथे सुरू झा चटणी मी मिक्सरवर फिरवून घेतली. बघा कशी एकदम थोडीशी जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायची, का तर ढोकळा आपला चटणीमध्ये बुडवल्यानंतर ढोकळा जास्त सोक करतो त्याच्यामुळे. तर इथे चटणीला फोडणी द्यायची होती म्हणून मी ते चट फोडणीचं भांडं गॅसवर ठेवलं होतं. त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकलेलं, त्याच्यामध्येच आपल्याला मोहरी जिरं मोहरीचं फोडणी द्यायची होती. तर त्याच्यामध्ये मोहरी जिरं आणि कढीपत्ता आणि साबूत मिरची म्हणजे लाल मिरची होती जी घरून ठेवलेली ती मिरची आपल्याला टाकायची होती. तर पूर्ण असं तडतडल्यानंतर मी पहिल्यांदा मोहरी वगैरे टाकल्यानंतर गॅस पूर्ण बंद केला, कारण तेल ऑलरेडी आपलं गरम असतं त्याच्यामुळे. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकला, नंतर हिंग हिंग टाकलं आणि मिरची टाकलेली आहे. म्हणलं थोडीशी हलव तेलामध्ये थोडीशी, म्हणजे ती जरा चांगली फ्राय होईल. मग मी ती फोडणी आपल्या फुटाण्याच्या चटणीवर ओतली. तर खूप छान चटणी झाली होती, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ढोकळ्याबरोबर नाही, तुम्ही कुठल्याही पदार्थांबरोबर किंवा अशी खायला पण बनवली तरी चालेल, थोडीशी घट्ट बनवली तरी चालेल, खूप छान आपली फुटाण्याची चटणी होते. तर त्याच्यानंतर बॅटर बघा थोडंसं आपण रेस्ट करायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर आई जे माझा केकचे टीन होते त्याच्यामध्ये आई म्हणल्या बनवूया, चालेल म्हणलं ठीक आहे. तर इथं मोठ्या पातेल्यामध्ये काय ठेवलं विचार करत असाल तुम्ही, तर त्याच्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे उकळवायसाठी, का तर आपल्याला ढोकळा त्याच्यामध्ये उकडून घ्यायचा आहे. म्हणून मी पाणी गरम करायला ठेवलं. तर आईने तिथे केक टीनला तेल लावून घेतलं, का तर ढोकळा आपला चिटकू नये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बॅटर आपण घेतलं होतं त्याला थोडंसं मी हलवलं. त्याच्यानंतर मी एक पाऊच इनोचा टाकला, त्याच्यावर दोन चम्मच पाणी टाकलं, त्याची रिॲक्शन होऊन दिली आणि नंतर त्याला वरपासून खालीपर्यंतच्या बॅटरला हलवत राहिली. तर आईने ते क चटणी टेस्ट करून बघितली, मीठ वगैरे, का तर मामांना आमच्या बिलकुल मीठ जास्त नाही खायचं आहे, त्याच्यामुळे आई मी आजकाल आम्ही सगळ्या गोष्टी टेस्ट करूनच मामांना देतो, तर त्याच्यामुळे. तरी बघा त्याच्यानंतर एकसारखं त्याला भरपूर वेळ हलवायचं आहे, ते एकदम फ्लफी झालं पाहिजे, आपलं बॅटर जे आहे ते हलकं झालं पाहिजे. त्याच्यानंतर बघा आईंच्या विचाराने मी टाकलं होतं कसं कसं झालं आहे ते. तर चांगला एकदम चांगला असा ढोकळा झाला होता, स्पंजी झाला होता आणि खायला पण खूप छान लागला, कारण त्याच्यामध्ये मिरची अद्रक लसूणची टेस्ट होती म्हणून खूप छान लागत होता. तर तुम्ही पण असं करून पहा ढोकळा कसा होतोय तुमचा, आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि केला असलं तर काय चुकलं असलं तरी पण सांगा की अशी नाही ट्रिक करायची, तशी करा, तसं पण तुम्ही मला सांगू शकताय. का तर मी आम्ही आमच्या पद्धतीने बनवला. आणि त्याच्यानंतर बघा तिकडे ढोकळा तयार होत होता तोपर्यंत ह्या साईडला पण मी छोटंसं राह थोडंसं राहिलेलं म्हणून छोट्या पातेल्यात पण लावला होता छोट्या डब्यामध्ये. तर इथे बघा मी बघत होती शिजलाय का नाही, तर थोडं तरी पण थोडासा आतमध्ये कच्चा होता, परत मी ठेवलं. आणि इथे बघा मी कालवणाची तयारी केली होती, का तर नाश्त्याला पण उशीर झाला होता. नाश्त्याची वाट बघत बघत स्वयंपाक आई बाहेर भाकरी करत होत्या चुलीवर, का तर चुलीवर पाणी ठेवलेलं, त्याच्यामुळे चूल वर ऑलरेडी गरम असते, विस्तव असतो, पेटलेली असते, त्याच्यामुळे आई भाकरी करत होत्या. आणि इथे मी त्या ढोकळा बघत बघत कालवणाची तयारी केली होती. तर कालवण केलं होतं साधं वांगा बटाट्याचं, तुम्हाला तर माहिती असेल, तुम्ही करत असाल तर एकदम साध्या पद्धतीने लसूण टोमॅटो कांदा टाकून केलं होतं. तर इथे बघा मी शक्यतो तुम्हाला मला असं वाटतं की मी तुम्हाला ढोकळ्यावर टाकायची फोडणी विसरली आहे मी व्हिडिओ करायला, तर ती तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण जाऊ शकता. तशीच मी आत्ता पण ढोकळ्याची जी वर्ण फोडणी आहे ती केलेली आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला ढोकळा आणि फुटाण्याची चटणी बघा आणि नक्की मला सांगा कमेंट्समध्ये कशी झाली होती ती, आणि करूनही पहा. तर त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर हे बघा, ही मटकीची ओझी आणून ठेवलेली तुम्हाला मी त्या दिवशी दाखवली होती. तर ती आईंनी झाडून झाडून त्याची शेंगा वगैरे पाडून त्याच्या काट्या बाजूला काढल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मला संध्याकाळसाठी आली होती ॲनिव्हर्सरीच्या केकची ऑर्डर. तर हा बघा, मी केक आता नवीन नवीन बनवायला शिकली आहे. तर हे केक कमी किमतीमध्ये मी देते. तर संध्याकाळी दूध माझं खराब झालं होतं, तर त्याच्यामध्ये मी विनेगर टाकून त्याचं पनीर बनवायचं आमचं नियोजन चाललं होतं. तर इथे मी पनीर बनवत होती. तर पनीरचीच रेसिपी लवकरच मी तुमच्याबरोबर शेअर करीन. आणि तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.